कुठलाही तहसीलदार, प्रांत किंवा कुठलाही अधिकारी हा चुकीचे कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी इश्यू करणार नाही. जो खरा कुणबी आहे त्यांनाच कास्ट सर्टिफिकेट मिळेल. या राज्याला ओबीसी मंत्रालय देवेंद्र फडणवीस सरकारने दिलं. कुठल्याही परिस्थितीमध्ये एकही चुकीचा व्यक्ती ओबीसी मध्ये येणार नाही. या मोर्चामध्ये OBC समाजाची पुन्हा एकदा दिशाभूल करण्याचं नियोजित षडयंत्र या ठिकाणी झालं. खरं तर आपण बघितलं पाहिजे की दोन सप्टेंबरचा हा जो जी आर आहे हा फक्त मराठवाड्यापुरता आहे. निजाम राज्य जेव्हा होतं तेव्हा काढता आणि मराठवाड्याच्या बाहेरचा हा जी आर नाही आहे. दुसरा जी आर मध्ये वडेट्टीवार आणि तीस चाळीस प्रतिनिधी होते तेव्हा माननीय मुख्यमंत्री अजित पवारजी, एकनाथ शिंदेजी, मी स्वतः आम्ही त्या बैठकीत होतो आणि त्या बैठकीमध्ये प्रत्येक विष प्रत्येक मुद्द्यावर माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आम्ही या शिष्टमंडळाचं संपूर्ण संभ्रम आणि त्यांच्यामध्ये जो गैरसमज निर्माण झाला तो काढला आणि हेही सांगितलं की या जी आरचा कोणी दुरुपयोग करणार नाही. कुठलाही तहसीलदार, प्रांत किंवा कुठलाही अधिकारी हा चुकीचे कास्ट सर्टिफिकेट त्या ठिकाणी इश्यू करणार नाही. जो खरा कुणबी आहे त्यांनाच कास्ट सर्टिफिकेट मिळेल आणि तशा लेखी सूचना त्या जी आर मध्ये ऑलरेडी त्या ठिकाणी आहे. खरं तर हे समजून घेतलं पाहिजे, उद्धव ठाकरे सरकार असताना OBC समाजाचं आरक्षण गेलं, वडेट्टीवारजी त्या मंत्रिमंडळामध्ये होते. देवेंद्र फडणवीस सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा या राज्याला ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं. या राज्याला ओबीसी मंत्रालय देवेंद्र फडणवीस सरकारने दिलं. या राज्याला महाज्योतीच्या माध्यमातून सदुसष्ट हॉस्टेल या ठिकाणी या राज्यामध्ये मिळत आहेत. म्हणजे तुम्ही सत्तेमध्ये असताना ओबीसी करता काही करायचं नाही आणि सत्तेमधनं गेल्यानंतर मात्र ओबीसीचा कांगावा करायचा. मला सांगा, या मोर्चेकरामधले जे नेते आहेत त्यांनी की या राज्यातलं ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण कुणी काढलं होतं आणि सुप्रीम कोर्टामध्ये तुम्ही काय बाजू मांडली होती? देवेंद्र फडणवीस सरकारला सुप्रीम कोर्टात बाजू मांडून ओबीसीचं आरक्षण आणि आज ज्या निवडणुकीसाठी बैठका सुरू आहे, परवा मला जे कोर्टाने निर्दोष सोडलं नागपूरमध्ये, हे खरं तर यांचं पाप. आणि आताही मी सांगतो आपल्याला की पुढच्याही काळामध्ये आम्ही या ठिकाणी ओबीसी समाजाला कुठलाही धक्का लागणार नाही असं वचन त्या शिष्टमंडळाला दिलं, पण त्यांचा मोर्चा नियोजित होता, त्यामुळे त्यांनी मोर्चा काढला. पुढच्या काळातही या सर्व ओबीसी शिष्टमंडळाच्या लोकांना काही गैरसमज असेल जी आर बद्दल, त्यांना काही शब्द न शब्द अजून काही खुलासे पाहिजे असतील, अजून काही स्पष्टीकरण करायचं असेल तर आम्ही त्या ठिकाणी सरकार स्पष्टीकरण करायला तयार आहे. या जी आरनी कुठल्याही परिस्थितीमध्ये एकही चुकीचा व्यक्ती ओबीसी मध्ये येणार नाही. आमचं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार ओबीसीवर कोणताही अन्याय होऊ देणार नाही, कारण माननीय मोदीजींनी ओबीसी आयोगाला संविधानिक दर्जा दिला आणि तिथून पासून महाराष्ट्रापर्यंत या राज्यातल्या कुठल्याही ओबीसी समाजाला या ठिकाणी पूर्ण प्रोटेक्शन आमचं सरकार देऊन आहे. आमच्या अठरा पगड जाती, तीनशे त्रेपन्न जातीचा ओबीसी समाज हा कुठेही त्या ठिकाणी त्यांचं हित या ठिकाणी आमचं सरकार जाऊ देणार नाही, हे मी या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगतो आहे. आणि वारंवार ज्या जी आरचा संबंध वडेट्टीवार आणि त्यांचे लोक जोडतात आहे, हा जी आर केवळ त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेट या संबंधी काढलेला जी आर आहे. महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये या जी आरचा इफेक्टच होत नाही. या जी आरने कुठंच त्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात, विदर्भामध्ये कुठेही हैदराबाद गॅजेट ज्या जिल्ह्यापुरता त्या जिल्ह्याचा विषय आहे, तेही दोन सप्टेंबरचा जी आर जो आहे तो हैदराबाद गॅजेट संबंधी ज्या जिल्ह्याचा आहे त्या जिल्ह्यातही खोटं प्रमाणपत्र इश्यू होणार नाही, खोडतोड असलेले प्रमाणपत्र इश्यू होणार नाही. ज्यांची वंशवाढीमध्ये इमानदारीने कुणबी आहे तेच त्या ठिकाणी इश्यू होणार आहे. त्यामुळं ओबीसी समाजाची चालवलेली दिशाभूल ही थांबवली पाहिजे. आम्ही सुद्धा ओबीसी समाजाला या ठिकाणी प्रत्येक जी आर मधला वाक्य न वाक्य, शब्द न शब्द या ठिकाणी मांडणी करून ओबीसी समाजाच्या मनातला संभ्रम दूर करण्याकरता या ठिकाणी आम्ही पुढाकार घेणार आहोत.